दुर्मिळ आणि जगातील सर्वात मोठे Atlas moth या नावाचं फुलपाखरू आंबे हातवीज परिसरात आढळून आलंय. या फुलपाखराच्या पंखाच्या टोकाला नागाच्या तोंडाचा आकार पाहायला मिळाला आणि या फुलपाखराचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्याला तोंड आणि पचन संस्था नसते. सुरवंट असताना भरपूर खाऊन घेतलेलं असतं, त्यामुळे जेमतेम पाच ते सहा दिवस हे फुलपाखरू जिवंत राहतं. या अल्पावधीतच प्रणय करून आपला वारसा अंडी घालून मागे ठेवून हे पतंग मरतात. अशा नैसर्गिक आश्चर्यानं भरलेला हा जीव शक्यतो दक्षिण पूर्व आशियात आढळतो. महाराष्ट्रात भीमाशंकर आणि बोरिवली नॅशनल पार्क तसेच इतर काही जंगलांमध्ये Atlas moth सापडतो. परंतु जुन्नर तालुक्यातील आंबे हातवीज परिसरात Atlas moth नावाचं फुलपाखरू आढळून आलंय. आंबे हातवीज दुर्गवाडी परिसरात सोनकीच्या फुलांचं पठार पाहण्यासाठी आलेले पर्यटक दीपक विशे, जगदीश ताजवे, विघ्नेश ताजवे, कुसुम विशे, कौस्तुभ, निखिलेश, विजयश्री यांना रात्रीच्या वेळी जुन्नरला परतत असताना हे Atlas moth नावाचं फुलपाखरू दिसून आलं. त्यांनी त्याचे व्हिडिओ चित्रीकरण आणि फोटो घेऊन त्याला पुन्हा एकदा निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिलं.
हे Atlas moth आहे आणि हे पतंगांच्या प्रजातीमधली सर्वात मोठी प्रजाती आहे.
बरं बरं.
याचे जर पंख तुम्ही व्यवस्थित पसरलेले पाहिले, पूर्ण वाढ झालेले असेल तर हे एक फुटापर्यंत रुंद असते.
हम्म, हम्म.
आणि व्यवस्थित जर तुम्ही पाहिलं तर याला निसर्गाने असं एक हे दिलेलं आहे की ते पाहता क्षणी असं वाटतं की एक मोठा साप फणा काढून बसलेला आहे.
बरं.
त्याच्यामुळे बरेचसे कीटक याला घाबरून राहतात किंवा हे होऊन राहतात आणि त्याच्यामुळे निसर्गाने त्याला असं एक स्वतःचा बचाव करण्यासाठी अशा पद्धतीचा कलर दिलेला आहे.
हां हां. तर डिझाईन केलंय हां. अरे वा. आणि आपल्याला
कोबरा कोबरा सारखं दिसतं, कोबराच्या.
हे खूप रेअर आहे, हे लवकर बघायला भेटत नाही. म्हणजे अगदी नामशेष होण्याच्या मार्गावर ही प्रजाती आहे.
खूप बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. आणि आपल्याला आंबे या परिसरात भेटेल.
हो, आंबे हातवीज परिसरात आपल्याला येताना भेटलेलं आहे. आता आपण व्यवस्थित फोटो घेऊन त्याला सोडून देणार आहे.
हम्म. बरोबर बरोबर, चालेल चालेल. तुला कसं वाटतं तुला ह्या ठिकाणी?
मला आहे ना थोडीशी भीती वाटते, पण काहीच करत नाही ते.
हा, एक मिनिट, एक मिनिट, थोडा पुढे हात कर ना थोडा, मला पण एक फोटो घेऊ दे.
हो ना. या ठिकाणी आपल्याला आंब्यातीच परिसरात आपल्याला या ठिकाणी एक फुलपाखरू भेटले, त्याला पतंग म्हणतात आणि त्याला सरांनी नाव सांगितलं, जरा वेगळंच नाव आहे.
Atlas moth नाव ते.
Okay okay.
Atlas moth.
आणि हे सगळ्यात म- प- या प्रजातीतलं सगळ्यात मोठं आहे फुल फुलपाखरू किंवा मॉथ प्रजातीतलं सगळ्यात मोठं स्पीशीज आहे.
अरे वा. अरे वा, मस्त.